मी संगीता, संगीता क्रिएटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या एपिसोडचं नाव आहे शॉर्ट फिल्म शेपूची भाजी. शेप हिरव्यागार शेपूची चविष्ट अशी छान छान भाजी. यातले कलाकार आहेत अर्थातच लीड रोल आहे शेपूची हिरवीगार भाजी. ही मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर चिरलेला बारीक कांदा, ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे, टोमॅटो आणि लसूण चिरून घेतलेला आहे. हे यातले सहकलाकार आहेत. त्यानंतर हा लसूण एकदा बघू शकता, हा टोमॅटो लाल रंगाचा बारीक चिरून घेतला आहे, ओलं नारळ, कच्चा कांदा आणि अर्थातच हिरवीगार शेपूची चिरलेली भाजी. तर पुन्हा एकदा बघू शकता काय काय साहित्य घेतलेलं आहे आपण. तर आता चला आपल्या मूवीला सुरुवात करूया, शॉर्ट फिल्म. आणि हे आहेत यातले सहकलाकार. तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड वगैरे वगैरे, चवीपुरतं मीठही. तर हे आहे आपलं स्टेज. म्हणजे हा मी आयरन वॉक यूज करते शेपूच्या भाजीसाठी, कारण लोखंडाच्या कढईत केलेलं भाज्या पौष्टिक होतात आणि हिमोग्लोबिन वाढण्यासही मदत होते. तर आता सर्वप्रथम हे शेंगदाण्याचं कच्ची घाणीचं तेल, शक्यतोवर मी रिफाईंड तेल वापरण्याचं टाळते, यांनी चवही छान येते आणि हे यात केमिकल्स कमी असतात या तेलामध्ये, म्हणून शक्यतोवर कच्ची घाणीचं तेल वापरूया. तर यात दोन टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे, अंदाज घेतला आहे. तेल गरम झाल्यावर आता जिरं आणि मोहरी आपल्या या स्टेजवर डान्स करणार आहेत. टायटल सॉन्ग आहे ते असं. <clears throat> आणि त्यानंतर हा बारीक चिरलेला लसूण हा छान खमंग परतवून घ्यायचा आहे, कारण कोणत्याही फोडणीत जेव्हा आपण लसूण कच्चा ठेवतो आणि मग फोडणी देतो तर त्याला तेवढा स्वाद लागत नाही. म्हणून याला तीन ते चार मिनटं देऊन कुठलीही फोडणी असो, आमटीची असो, दाल फ्राय असो, भाजी असो, लसूण हा एकदम ब्राउनिश डार्क ब्राऊन झाला तरच त्या भाजीला म्हणा वरणाला म्हणा खूप छान लसणाचा स्वाद लागतो. तर हा झाला आहे गुलाबीसर. त्यानंतर मी घातलेला आहे अर्धी वाटी चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा, हाही सॉटे करते आहे. हा सुरू आहे छानसा डान्स. पण अर्थातच आता यात काहीतरी रंगत तर हवीच ना आपल्याला या मूवीमध्ये. तर आपली <clears throat> यानंतर कांदा जर सॉटे झाला दोन तीन, याला साधारण दोन ते तीन मिनटं लागतात. तुमची गॅसची फ्लेम मोठी की छोटी त्यावरही हे डिपेंड करतं. छानसा खरपूस खमंग वास येतो आहे मला. त्यानंतर घाल <clears throat> हा चिरलेला बारीक टोमॅटो मी घातलेला आहे यात.
आणि आता छान मी याला परतवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. टोमॅटो घातल्यावरही साधारण एक ते दीड मिनिटाकरता आपण याला परतवून घेऊया, जेणेकरून त्याचा अर्क ह्या मसाल्यात उतरेल. आणि अर्थातच आता जसं कुठलीही मूवी शॉर्ट फिल्म करताना आपण म्हणतो ना की मिर्च मसाले हवे, तर अर्थातच हे आपले सहकलाकार आपण यात घालणार आहे. आणि ही घा हे घालते मी धणेपूड, साधारण वन अँड हाफ टेबलस्पून छोट्या चमच्यानी. त्यानंतर पाव चमचा हळद, तिखट आपल्या स्वादानुसार कमी जास्त, म्हणजे तिखट हवं असेल तर दोन चमचे किंवा एक चमचा. त्यानंतर जिरं अर्धा चमचा. आणि आता याला पुन्हा सॉटे करून घ्यायचं, कारण हे मसाले कच्चे असतात. याला याचा खमंगपणा, याचा स्वाद वाढवण्यासाठी आपण याला परतवून घेऊया. अशा प्रकारे हा झालेला आहे एकंदरीत आपल्या शेपूचा शेपूची भाजी जी आहे त्याचा मसाला तयार करून झालेला आहे. खूप खमंग आणि स्वादिष्ट असा वास येतो आहे. आणि हा मसाला जितका आपण भाजू तितकी आपली भाजी चविष्ट होणार, आपली फिल्म इंटरेस्टिंग होणार. तर आता जो लीड करतोय ती शेपूची भाजी बारीक चिरलेली मी यात घालते, तुम्ही बघू शकता. आणि यावेळेस मी अर्थातच फ्लेम थोडी लो केलेली आहे, कारण ही हिरव्या भाज्या फार नाजूक असतात आणि त्याला हलक्या हाताने आपण सॉटे करायचं असतं. याला मिक्स करून घेते मी, तुम्ही बघू शकता. आणि अर्थातच चवीपुरतं मीठ, मिठाशिवाय कसं होईल होणार, मिठाशिवाय तर कुठलीच चव लागत नाही, पण आपल्या स्वादानुसार घालायचं. मी इथे पाऊण चमचा साधारण या भाजीला मीठ घातलेलं आहे. शेपूची भाजी ही फार पौष्टिक असते. अनेक जणांना शेपूच्या भा भाजीचा स्वाद आवडत नाही. त्यावेळेस मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की त्यात मेथी किंवा हिरवा कांदा घालूनही त्याची चव थोडी आपण हे करू शकतो. कधीकधी भिजलेली मुगाची डाळही आपण यात घालून याचा स्वाद अजून वाढवू शकतो, पण मी आज नाही घातली. आता मी ही घातले घालत आहे. खूप ओलं खोबरं असतं ते खोवून घालतेच. हे ऑप्शनल आहे. अनेक जणांना भाज्यांमध्ये ओलं नारळ आवडत नाही, तर हे स्किप पण करू शकता. याच्याशिवायही भाजी छान लागते. आणि चव घालते आहे म्हणजे अतिश अगदी थोडीशी चवीपुरती साखर, ही पण ऑप्शनल आहे, कारण बऱ्याच जणांना आवडत. बघा कशी हिरवीगार स्वादिष्ट अशी बनली आहे आपली शेपूची भाजी.
तुम्ही बघू शकता. आणि ही भाकरीसोबत, पोळीसोबत अतिशय छान लागते, टिफिनमध्ये नेण्यासही छान लागते. याचा स्वाद जरा थोडा स्ट्रॉंग असतो म्हणून बऱ्याच जणांनाही आवडत नाही. तर नक्की एकदा ही हिरवीगार शेपूची भाजी करून बघा. आणि हिरवी राहण्यासाठी एक टीप देते की भाजीवर झाकण ठेवू नका, म्हणजे भाजीचा रंग तसाच हिरवागार मेंटेन राहील. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत झटपट बनवा आणि खाण्याला थोडासा ट्विस्ट द्या. Good bye.